नागसेन नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून डॉक्टर समिधा नटावदकर यांनी महामानवास अभिवादन केले. तसेच नागसेन नगरमधील महिला वर्ग व युवकांशी विविध समस्या, अडीअडचणी जाणून घेतल्या. त्यानंतर सिद्धार्थ कापुरे, जीवन कोळी, महेंद्र पटेल, राहुल चौधरी यांच्या घरी डॉक्टर समिधा नटावदकर यांच्या हस्ते दशामाता आणि खानदेशाची कानबाई माता यांची आरती करण्यात आली. या धावत्या भेटीदरम्यान त्यांनी अखेर आरोग्य शिबिराचं आयोजन गावोगावी राबविण्यात येत आहे. आपल्या गावात देखील आरोग्य शिबिर आयोजित करण्याचं नियोजन केलं आहे. आपल्या आपण काही समस्या असतील तर आपण माझ्यापर्यंत पोहोचवा, मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन असा शब्द दिला आहे. या प्रसंगी डॉक्टर समिधा नटावदकर जनसामान्य महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्गाशी जनसंवाद साधून भावनिक एकरूप होऊन आपलेपणाची भावना जनसामान्य नागरिकांमध्ये निर्माण केली आहे. रेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिर घेऊन नंदुरबार जिल्ह्यातील गावागावात रुग्णांना मोफत आरोग्य सेवा देत आहे. तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्याचं काम सर्वत्र जिल्ह्यात सुरू आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात येत आहे. तसेच रेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राबवून रुग्णांची जनसेवा करायला मिळते हे माझे भाग्य समजते. तसेच रुग्णांची आरोग्य सेवा करणं हे देखील माझं कर्तव्य मानते. ही नैतिक जबाबदारी पार पाडत राहणार आहे. जनतेनं मला सेवेची संधी द्यावी असं प्रतिपादन डॉक्टर समिधा नटावदकर, बालरोगतज्ञ तथा रेवा फाउंडेशन अध्यक्ष नंदुरबार यांनी केलं. यावेळी संवाद साधताना बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं समस्या असतील तर माझ्याशी संपर्क साधा असं सांगितलंय. एम डी टी व्हीसाठी गणेश कुंवर, ग्रामीण प्रतिनिधी, सारंगखेडा.